अधिवेशनानंतर ऑइल सळई माफिया पुन्हा सक्रिय. कळंबोली तळोजामध्ये रात्रीच्या वेळेस ऑईल सळई चोरीचा धंदा तेजीत. नवी मुंबई परिसरात अवैध धंद्यांना उधाण आलं असून नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी पदभार स्वीकारताच अनेक धंद्यांना लगाम लागला होता. पोलीस आयुक्त हे भ्रष्टाचारमुक्त तसेच अवैध धंद्यांच्या विरोधात असल्याने त्यांनी कधीच त्यांच्या कार्यकाळात अवैध धंद्यांना परवानगी दिली नाही. मात्र पोलीस आयुक्तांनी अवैध धंदे बंद केले असले तरी परिमंडळ दोन मधील तळोजा व कळंबोली परिसरात ऑइल माफिया तसेच सळई माफिया पुन्हा सक्रिय झाले आहेत. कळंबोली येथील बीमा कॉम्प्लेक्स येथे सळई चोरी व तळोजा येथील फुडलँड कंपनीच्या बाजूला असलेल्या पार्किंगमध्ये टँकरमधून ऑइलची चोरी तेजीत केली जात आहे. आम्ही स्थानिक पोलिसांना हप्ता देतो, त्यामुळे आमचे काहीही वाकडे होणार नाही अशी धमकीच तथाकथित हजरत, तथाकथित इम्तियाज, तथाकथित सरफराज हे देत असल्याने पोलीस विभागही यात सहभागी आहे की काय असा संशय व्यक्त केला जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार तळोजा परिसरात आजूबाजूच्या गावांमध्ये काही ठिकाणी अवैध ऑइलचे धंदे सुरू असून या ठिकाणी जमिनीखाली ऑइल साठवला जात असून नंतर तो काळ्या बाजारात विकला जातो. तसेच लोखंडी सळई चोरी करून त्या देखील काळ्या बाजारात विकल्या जात आहेत. तरी अशा अवैध धंदे करणाऱ्यांवर व या धंद्यांना पाठिंबा देणाऱ्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांवर पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी कडक कारवाई करण्याची गरज निर्माण झाली आहे.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.